नमस्कार, आपण पाहतात Yoddha News. Bhokar मतदारसंघात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. मनसेचे बंडखोर उमेदवार माधव मेकेवाड Joint Killer ठरणार का, हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. भोकरमधील विविध प्रश्न काय आहेत हे आपण जाणून घेऊयात माधव मेकेवाड यांच्याकडून. पहा माधव मेकेवाड काय म्हणाले.
नमस्कार, मी माधव मेकेवाड. भोकर मतदारसंघामध्ये विकास पूर्णपणे झालेला नाही, त्या अनुषंगाने मी आज बोलत आहे. शिक्षणाचे जे काही आहे बाजारीकरण झाल्यासारखे झालेले आहे. जिल्हा परिषद शाळा ठप्प झालेल्या आहेत. भोकरमध्ये कचरा आणि पाण्याचा जो प्रश्न आहे तो माजी आमदारांनी किंवा इथल्या जे स्थानिक आमदारांना जे आहे त्यांच्याकडून मिटवण्यात आलेले नाही. इथं कॅनलची सुविधा नाही. शेतकऱ्यांची फार मोठी बिकट परिस्थिती इथे झालेली आहे. कोरडवाहू शेती होऊन गेलेली आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तसा माजी आमदारांकडून झालेला नाही. रोजगारसुद्धा इथं उपलब्ध नाही आणि इथे कंपन्या देखील नाहीत आमच्या शहरामध्ये. आणि तंत्रनिकेतन कॉलेज आणि मेडिकल कॉलेज अशा देखील सुविधा त्यांनी इथे पुरवलं नसल्यामुळे तरुण वर्ग आजसुद्धा बेरोजगार आहे. या बेरोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी मी आज इथे विनंती करत आहे.